नमस्कार. नक्षत्र महोत्सवमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नक्षत्रच्या संस्थापक अध्यक्षा आदरणीय आमच्या लाडक्या राणीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 20 वर्ष हे नक्षत्र महोत्सव आमचं सुरू आहे आणि त्यांना खंबीर साथ ही आमच्या महाराजांची आहे. त्याच्याशिवाय नक्षत्र हे कधी पूर्णच होऊ शकणार नाही. नक्षत्रमध्ये खाण्याचे स्टॉल्स एपासून डीपर्यंत स्टॉल्स आहेत, तसेच फूड स्टॉल पण आहेत आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. खाण्याच्या स्टॉलमध्ये तर राजस्थानपर्यंतचे स्टॉल आलेले आहेत. अजून सातारकरांनाही आम्ही एक चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा सातारकरांनी लाभ घ्यावा ही अशी आमची नक्षत्रतर्फे सगळ्यांना विनंती आहे. आणि दरवर्षी तुम्ही सातारकर आम्हाला प्रतिसाद देताच, तसाच यावर्षीही तुम्ही देत आहात. आणि आजचा नक्षत्राचा हा तिसरा दिवस आहे. अजून 2 दिवस आपलं नक्षत्र आहे आणि असा खूप भरघोस प्रतिसाद आम्हाला द्यावा हे आम्ही आपणास आवाहन करत आहे. त्याचबरोबर काल आमचे फनी गेम्स झाले, त्याच्यामध्ये खूप मुलांनी, महिलांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी भाग घेतला. तसेच आज रॉयल ग्रुपचा गाण्याचा कार्यक्रम आहे. आज संध्याकाळी 7 वाजता गाण्याचा कार्यक्रम आहे, त्याला आपण सर्वांनी यावं. तसंच उद्यासुद्धा गाण्याचा एक कार्यक्रम आहे, त्यालासुद्धा आपण आपली उपस्थिती लावावी ही सर्वांना नम्र विनंती आहे.